नमस्कार, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 26 डिसेंबर 2024. तर पुढील हवामान अंदाज 29 डिसेंबरपर्यंत या कालावधीमध्ये म्हणजे 26, 27, 28 आणि 29 या 4 दिवसामध्ये पुढे वातावरणामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये जास्त स्वरूपाचा किंवा कमी स्वरूपाचा किंवा ढगाळ वातावरणाची शक्यता आपण या अंदाजामध्ये आपण पाहणार आहोत. तर प्रामुख्याने आजचा जर आपण विचार जर केला तर आजचं जर हवामान पाहिलं आणि प्रत्येक दिवसाचं मी हवामान देणार आहे. यामध्ये आजचा, उद्याचा आणि परवा दिवसाचा म्हणजेच आज 26, 27, 28, 29 तारखेपर्यंतचा अंदाज देणार. तर आज कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता किंवा ढगाळ वातावरण? तर आज दक्षिण महाराष्ट्रामध्ये लातूर, धाराशिव, नांदेड, सोलापूर, बीड, सांगली आणि पुणे काही भागामध्ये, पुण्याच्या काही भागामध्ये, पुण्याचा पूर्व भाग त्या भागामध्ये, नगर जिल्ह्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी या भागामध्ये प्रामुख्याने ढगाळ वातावरण राहणार आहे. आणि तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता, यामध्ये हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. आणि उद्या मात्र ह्याच भागामध्ये अजून मोठा बदल होण्याची शक्यता आहे. ह्या भागामध्ये उद्या अजून म्हणजेच उद्या बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा म्हणजे उद्या पाऊसमान वाढणार आहे ह्या भागामध्येच. तर पण हा पाऊस पण सर्वत्र नसेल, ढगाळ वातावरण, पावसाचे वातावरण सर्वत्र असेल पण पाऊस मात्र सर्वत्र नसेल. पण पावसाची भीती जर पाऊस जर सर्वत्र जरी नसला तरी पण पावसाची भीती मात्र सर्वत्र बाळगावी लागते. कारण पाऊस ज्यावेळेस ढगाळ आपल्या डोक्यावर असतात, ढग डोक्यावर असतात, तर त्यावेळेस अचानक किंवा आजूबाजून ढग दिसून येतात, त्यावेळेस अचानक पाऊस सुटू शकतो, हे तुम्ही लक्षात घ्या. तर त्यामुळे काय की बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे पण सर्वत्र पावसाची शक्यता नाही. त्यामध्ये लातूर, धाराशिव, नांदेड, सोलापूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, नगर आणि परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता, हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सुद्धा पावसाची शक्यता, काही ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता, त्यामध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता एका दोन ठिकाणी सुद्धा पाऊस पडू शकतो मेघगर्जनेसह. त्यामध्ये बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर या 3 जिल्ह्यामध्ये आणि परभणीचा काही भागामध्ये सुद्धा मेघगर्जनेसह तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे उद्या. आणि उद्या जर पाहिलं आपण तर बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे उद्या. त्यामध्ये प्रामुख्याने जास्त पश्चिम अमरावती भागाचा भाग आहे पश्चिम, त्यामध्ये बुलढाणा, अकोला, वाशिम या भागामध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. तर त्यामध्ये पूर्वेकडचा भाग आहे यवतमाळ जिल्हा, त्या जिल्ह्यामध्ये मात्र हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तर नाशिक विभागामध्ये आपण नगरचा तर अंदाज दिलेलाच आहे, पण नाशिक विभागामध्ये उद्या नाशिक आणि जळगाव या जिल्ह्याचा जो पूर्वेकडचा भाग आहे त्यामध्ये म्हणजेच येवला, नांदगाव, मनमाड, निफाड, मालेगाव या भागामध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे, हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे नाशिकच्या जिल्ह्यामध्ये. आणि दिंडोरी ह्या भागामध्ये मात्र थोडेफार प्रमाणामध्ये ढगाळ वातावरण कमी राहील, पण तिथं सुद्धा पावसाची शक्यता नाकारू शकत नाहीत, पण तिथं सुद्धा मेघगर्जनेसह पाऊस पडू शकतो. म्हणजे तिथं जिथं उन्हाची तीव्रता थोडीफार जास्त असेल तिथं वाऱ्या कावदानाचे स्वरूप जास्त वाढण्याची शक्यता आहे नाशिक जिल्ह्यामध्ये. जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे उद्या, पण सर्वत्र पाऊस नसेल, त्यामध्ये सुद्धा अवकाळी स्वरूपाचा तर उद्या नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा आणि गोंदिया या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा एखाद दोन ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये मात्र त्या जिल्ह्याच्या तुलनेने थोडंफार पावसाचे प्रमाण कमी राहील. आणि आता आपण 26 आणि 27 तारखेला दिला, आता 28 आणि 29 तारखेचा अंदाज. आता 28 तारखेला दक्षिण महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने 28 तारखेला सुद्धा दक्षिण महाराष्ट्रामध्ये पावसाचे प्रमाण जे आहे ते मध्यम राहील, म्हणजे हलक्या ते मध्यम स्वरूपाचा. तर त्यामध्ये लातूर, धाराशिव, सोलापूर, बीड, नांदेड, नगर, परभणी, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये आणि सांगली आणि पुणेचा पूर्व भाग या भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच अमरावती विभागामध्ये सुद्धा 28 तारखेला अमरावती विभागामध्ये सुद्धा 28 आणि 29 तारखेला अमरावती विभागामध्ये बऱ्याच ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस शक्यता आहे. त्यामध्ये 28 तारखेला मात्र प्रामुख्याने बऱ्याच भागामध्ये ह्या भागामध्ये पूर्ण भागामध्ये पाऊस पडणार आहे. म्हणजे 28 तारखेला त्यामध्ये बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, अमरावती आणि वाशिम, हिंगोली आणि परभणीचा काही भाग या भागामध्ये आणि सोलापूरचा उत्तरेकडचा भाग बार्शी, परांडा, भूम या भागामध्ये मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता 28 तारखेला. तर 29 तारखेला परत अजून वातावरण कमी होईल. यामध्ये सोलापूर, धाराशिव, लातूर आणि बीडच्या काही भागामध्ये वातावरण थोडेफार म्हणजे पाऊस गेलेला राहील, आपल्यामध्ये वातावरण कोरडे राहणार आहे. तर जालना, परभणी, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती या जिल्ह्यामध्ये मात्र पावसाची शक्यता आहे 29 तारखेला. आणि एकंदर जर पाहिलं आपण तर या पुढील 4 दिवसामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. वाऱ्या कावदान स्वरूपात असेल किंवा वाऱ्या कावदान स्वरूपात सुद्धा पाऊस पडेल आणि त्यामध्ये गारांचा सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे थोड्याफार भागामध्ये. तर गारांचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. एखाद म्हणजे गारांचा पाऊस पडणे त्यामध्ये खूप नुकसान होत असतं शेतकऱ्यांचं, गुरे जनावरांचं. त्यामध्ये तसं तर गारा नाही पडल्या तितकं खूप चांगले येतात, पण काही ठिकाणी गाराची शक्यता सुद्धा नाकारू शकत नाही. कारण जे येणारे जे हवा आहे, ही जी इकून जी येणारी हवा आहे त्यामध्ये गारवा असतो आणि इकून जी येणारी हवा आहे त्यामध्ये थोडी गरमी, ते दोन्हीची टक्कर होऊन गार आणि गरममध्ये त्यामध्येच थोडीफार गाराचं प्रमाण वाढू शकतं. त्यामध्ये जालना जिल्ह्याचा जो उत्तरेकडचा भाग आहे, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा जो सायगाव आणि सिल्लोड या भागामध्ये किंवा बुलढाणा जिल्ह्यामध्ये आणि अकोला व अमरावती या जिल्ह्यामध्ये थोडेफार गारपिटीची शक्यता नाकारता येत नाही. तर हा झाला आपला अंदाज. तर माऊली चिकणे हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.